श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, Shri Swami Samarth MPT या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत, सख्या भावाला फसवून संपत्ती लुबाडणाऱ्याला कोणती शिक्षा दिली जाते. तर आजचा व्हिडिओ अतिशय माहितीपूर्ण आहे, आपल्या जीवनासाठी अत्यंत प्रेरणादायी आहे. आपणास विनंती आहे की हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पहा. तर मित्रांनो, असे म्हटले जाते की एखाद्याने त्याच्या संपत्तीवरील इतरांचा हक्क कधीही हिसकावून घेऊ नये, अन्यथा त्याची किंमत मोजावी लागेलच. म्हणजेच इतरांचे हक्क कधीही हिसकावून घ्यायचे नसतात, मग तो भाऊ असेल, मुलगा असेल किंवा पत्नी, कोणीही असोत. असाच प्रश्न अर्जुनाने भगवान श्रीकृष्णाला विचारला होता. अर्जुन म्हणतो, हे भगवान, तुम्ही नेहमी म्हणतात की प्रत्येकाला त्याच्या कर्माचं फळ हे याच जन्मात भोगावे लागते. मग हे भगवंत, जे लोक स्वतःच्या भावाला फसवतात, त्याच्या भोळेपणाचा फायदा त्याच्या हिस्स्याची संपत्ती लुबाडतात, त्यांना तुम्ही न्याय कसे मिळवून देता? कृपया तुम्ही माझ्या शंकेचं निरसन करावे. अर्जुनाचा प्रश्न ऐकून भगवान श्रीकृष्ण म्हणतात, हे अर्जुन, तुझा प्रश्न खूपच महत्त्वाचा आहे आणि मी ही कलियुगात पाहत आहे की लोक स्वतःच्या भावाला फसवायला, त्याच्या भोळेपणाचा फायदा घ्यायला मागचा पुढचा अजिबात विचार करत नाहीत. परंतु हे अर्जुन, ते लोक ही गोष्ट विसरतात की प्रत्येक पापाचा हिशोब माणसाला त्याच्या याच आयुष्यात व्याजासहित फेडायचा आहे. अर्जुन म्हणतो, भगवंत, तुम्ही जे काही म्हणत आहेत ते मला अजूनही पूर्णपणे समजलं नाही. तुम्ही त्या माणसाला कशा प्रकारे शिक्षा करता हे कृपया मला सांगावे. तेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणतात, ठीक आहे अर्जुन, मी तुझ्या मनातील सर्व शंका निघून जाण्यासाठी एका कथेद्वारे तुला हे सर्व समजावून सांगतो. पण माझी तुला एक विनंती आहे की तू ही कथा ऐकत असताना कंटाळा करू नको. जर तू कथा पूर्ण ऐकशील तर तुला सर्व स्पष्टपणे समजेल आणि तुझ्या मनातील संभ्रम दूर होईल. अर्जुन म्हणतो, हो भगवंत, मी तुम्ही सांगत असलेली कथा पूर्णपणे ऐकेन. कृपया आपण कथेला प्रारंभ करावा. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, अर्जुन, मी तुला दोन भावांची कथा सांगणार आहे, ज्यामध्ये एक भाऊ दुसऱ्या भावाची कशी फसवणूक करतो आणि त्याचे फळ तो असे भोगतो हे तुला समजेल. एका गावात एक शेतकरी राहत होता. पत्नी व एक मुलगा असा त्या शेतकऱ्याचा परिवार होता. मुलगा 10 वर्षाचा असताना पत्नीचे निधन झाले. शेतकऱ्याने दुसरं लग्न केलं आणि त्या दुसऱ्या बायकोपासून सुद्धा त्याला मुलगा झाला. शेतकऱ्याच्या दुसऱ्या पत्नीचाही काही वर्षांनी मृत्यू झाला. पहिल्या पत्नीशी लग्न झालेल्या शेतकऱ्याचा तो मुलगा मोठा होता. तो लग्नासाठी पात्र ठरल्यावर शेतकऱ्याने आपल्या मोठ्या मुलाचे लग्न लावून दिले. मग शेतकऱ्याचाही काही वर्षांनी मृत्यू होतो. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, दुसऱ्या पत्नीपासून शेतकऱ्याचा झालेला मुलगा आणि पहिल्या पत्नीपासून झालेला त्याचा मोठा मुलगा एकत्र राहत होते. काही काळानंतर शेतकऱ्याच्या लहान मुलाची प्रकृती ढासळू लागली. मोठ्या भावाने जवळच्या काही वैद्याकडे जाऊन त्याचे उपचार करून घेतले, मात्र तरीही या आजारापासून त्याला आराम मिळत नव्हता. लहान भावाची प्रकृती दिवसेंदिवस ढासळत चालली होती आणि औषधांवर बराच खर्च होत होता. एके दिवशी मोठ्या भावाच्या पत्नीने तिच्या नवऱ्याला सांगितले की हा धाकटा भाऊ मरण पावला तर त्याच्या उपचारासाठी आपल्याला पैसे खर्च करावे लागणार नाहीत आणि त्याला संपत्तीतील जास्तीचा वाटा द्यावा लागणार नाही. मग त्याची बायको म्हणाली की तुम्ही वैद्याशी बोलून त्याला विष का पाजत नाही? हा कसा मेला आहे याबद्दल कोणालाही शंका येणार नाही. तो आजाराने मरण पावला असे प्रत्येकजण गृहीत धरेल. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, मोठ्या भावानेही तेच केले. वैद्याशी बोलून त्याला काही पैसे कबूल केले आणि औषधाच्या नावाखाली माझ्या धाकट्या भावाला विष पाज असे सांगितले. वैद्यांनी मान्य करून धाकट्या भावाला विष दिले आणि धाकटा भाऊ मरण पावला. मोठा मुलगा आणि त्याची पत्नी खूप आनंदी झाले आणि विचार करू लागले की रस्त्यातला काटा निघून गेला आहे, आता सर्व मालमत्ता आपली झाली आहे. धाकट्या भावावर अंत्यसंस्कार करण्यात आले. श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, काही महिन्यांनी शेतकऱ्याच्या मोठ्या मुलाच्या पत्नीने एका मुलाला जन्म दिला. मुलगा झाल्याने पती पत्नीने आनंद साजरा केला. त्यांनी त्या मुलाला खूप प्रेमाने वाढवले. काही वर्षात तो मुलगा तरुण झाला. त्यांनी मुलाचे लग्न लावून दिले. लग्नानंतर काही काळानंतर अचानक मुलगा आजारी पडू लागला. त्याच्या उपचारासाठी त्यांनी अनेक वैद्यांचा सल्ला घेतला. ज्याने जे मागेल तेवढे पैसे दिले. मुलगा बरा व्हावा म्हणून सर्व काही दिले. मुलाच्या उपचारासाठी त्यांनी त्यांची अर्धी मालमत्ता विकली, परंतु आजारपणामुळे मुलगा मृत्यूच्या उंबरठ्यावर आला. शरीर इतकं अशक्त झालं की अंगभर बरगड्या दिसू लागल्या होत्या. एके दिवशी मुलगा कॉटवर पडला होता आणि त्याचे वडील त्याच्या शेजारी बसले होते. आपल्या मुलाची दयनीय अवस्था पाहत होते आणि त्यांना वाईट वाटत होते. तेव्हा तो मुलगा वडिलांना म्हणाला, भाऊ, माझे सर्व हिशेब चुकले आहेत. तुम्हाला फक्त कफन आणि लाकडासाठी पैसे द्यावे लागतील, त्यासाठी तयारी करा. हे ऐकून त्याच्या वडिलांना वाटले की आजारपणामुळे मुलाचा मेंदू काम करत नाही. वडील म्हणाले, बेटा, मी तुझा बाप आहे, तुझा भाऊ नाही. तेव्हा तो मुलगा म्हणाला, मी तुझा भाऊ आहे, ज्याला तू विष पाजले होते, ज्या मालमत्तेसाठी तू माझी हत्या केली होती त्यातील निम्मी रक्कम माझ्या उपचारासाठी खर्च झाली आहे. मी माझा हिस्सा व्याजासह घेतला आहे. आता उरलेली मालमत्ता तुमची आहे. आपला हिशोब चुकता झाला आहे. तेव्हा त्याचे वडील ढसाढसा रडले आणि म्हणाले, माझ्या कुळाचा सर्वनाश झाला. त्यानंतर तो म्हणाला, पण यामध्ये तुझ्या बायकोचा काय दोष? कारण ह्या मुलीला आता तिच्या प्राणाची आहुती द्यावी लागेल. त्या काळी सतीप्रथा होती, ज्यामध्ये पतीच्या मृत्यूनंतर पत्नीला पतीच्या चितेत जाळले जात असे. तेव्हा मुलाने विचारले, तो वैद्य कुठे आहे ज्याने मला विष पाजले? मग वडील म्हणाले, तुझ्या मृत्यूनंतर 3 वर्षांनी तो मेला. तेव्हा तो मुलगा म्हणाला, हाच तो दुष्ट वैद्य आहे आणि आज तो माझी पत्नी म्हणून या जगात जन्माला आला आहे. माझ्या मृत्यूनंतर आता त्याला जिवंत जाळले जाईल.
आणि श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, आपले जीवन चढ उतारांनी भरलेले आहे आणि सर्व आपल्या कर्मामुळेच आहे. आपण जे पेरतो तेच आपल्याला मिळणार आहे. वाईट कर्म केले तर त्याचे फळ मिळतेच. आज नाही तर उद्या ते नक्कीच आपल्याला भोगावे लागणार आहे. विहीर जितकी खोल असेल तितकेच गोड पाणी मिळते. जीवनातील प्रत्येक कठीण प्रश्नाचे समाधान जीवनातच सापडते. मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली? जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सुद्धा नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि ज्ञानवर्धक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.